लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू असताना भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये खासदार नवनीत राणा यांचे नाव जाहीर झाल्यानंतर राणांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. यावर खास मुलाखत घेतली आहे आमच्या जनविकास न्यूज चॅनलने भाजपा नेते प्रवीण तायडे यांची. यावेळी बोलताना प्रवीण तायडे यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर चांगलाच निशाणा साधलेला आहे. बच्चू कडूंनी गेल्या 20 वर्षात कोणते दिवे लावले? गेल्या 20 वर्षात कोणता उद्योगधंदा अचलपूरसाठी ते आणू शकले? कडू फक्त सत्तेसोबत राहिले, जनतेचा विकास कडूंनी कुठेही केला नाही. समाजही बच्चू कडूंना आता कंटाळलेला आहे. समाज सुद्धा दुसऱ्या उमेदवाराच्या शोधात आता निघालेला आहे, अशी जोरदार टीका यावेळी प्रवीण तायडे यांनी केलेली आहे. व यावेळी प्रवीण तायडे यांनी विरोधी पक्षातील उमेदवार असलेले आमदार बळवंत वानखडे हे देखील 2 लाख मतांनी पराभूत होतील असा खमकीर दावा केलेला आहे.
असं आहे, त्यांनी आघाडीचा धर्म पाळायला पाहिजे आणि म्हणजे युती धर्म पाळायला पाहिजे. आणि मुद्दा हा कोणाशी कोणाचं पटते, कोणाशी कोणाला काय पटते हा नाहीच आहे मुळात. झालं झालं गेलं ते गंगेला मिळालं. परंतु मोदीजींना ते हात बळकट कसे होतील, देशात केंद्र सरकार मोदींच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा कसं स्थापन होईल याचा विचार सर्वांनी करणं क्रमप्राप्त आहे. आणि आता मी एक सकाळी एका चॅनलला मुलाखत दिली त्यांनी की एक सीट 400 पार म्हणजे एखादी सीट नाही आली अमरावतीची तर काही फरक पडणार नाही. मग तुम्ही अचलपूर विधानसभेतून आमदार नाही झाले तर काही फरक पडत नाही. तसंही तुम्ही 20 वर्षात कोणते दिवे लावले, 20 वर्षात कोणती MIDC आणू शकले, उद्योगधंदा आणू शकले, शेतीचे प्रश्न सोडू शकले? तुम्ही सत्तेसोबतच तुम्ही राहिलेले आहे. आणि बच्चू कडू म्हणजे कुणबी पाटील समाज नाही. आज कुणबी पाटील समाजाचे माझ्यासारखे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी अनेक कार्यकर्ते जिल्ह्यात काम करत आहे, लोकसभा मतदारसंघात काम करत आहे, महाराष्ट्रात काम करत आहे. म्हणजे बच्चू कडू म्हणजे समाज नाही आणि समाजही त्यांना आता कंटाळलेला आहे. त्याच्यामुळं समाजही पर्यायाच्या शोधात आहे. आणि बच्चू कडू म्हणजे लोकनेता नाही. लोकनेते जर असते तर 50,000, 60,000, 80,000, 100, 1 लाखाच्या मताने निवडून आले असते. तर असं माझं मत आहे की त्यांनी युती धर्म पाळून कमळ म्हणजे कमळाच्या हिशावर जागा आलेली आहे पहिल्यांदा, तर युती धर्म पाळून कमळ निवडून यावं यासाठी कोशिश करावी. नाही, मी आनंदरावांबद्दल याच्यासाठी म्हणजे मी असं म्हणेन की आनंदरावांचा आम्ही प्रचार करणारे लोक यापूर्वी युती असताना आणि मी जिल्हा परिषद सदस्य असताना माझ्या सर्कलमधून त्यांना माहीत आहे, अभिजित अडसुळांना माहीत आहे की मी त्यांना आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून लीड देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी ते त्यात अपयशी ठरले स्वतः. कारण 10 वर्षात त्यांनी कोणत्याच प्रकारचा संपर्क ठेवला नाही आणि पडल्यानंतरही 5 वर्षात संपर्क राहिलेला नाही. आणि त्यांचा मुलगा पण आमदार दर्यापूरमधून होते, पण त्यांनी सुद्धा संपर्क केलेला नाही. त्याच्यामुळं ते त्यांना तसे जरी म्हणत असेल तर त्यांनी जनता त्यांना त्यावेळीची जागा दाखवलेली आणि यावेळेस चांगल्या पद्धतीने त्यांना जागा दाखवेल असा मला विश्वास आहे. मेळघाटमध्ये त्यांना विरोध नाहीच मुळात. मेळघाट हा त्यांचं काम करण्याचं म्हणजे ते होळीचे 5-6 दिवस तिथे काम करतात. असा कोणताच राजकीय नेता नाही की ते दोघंही दाम्पत्य, राणा दाम्पत्य हे माझ्या माहितीनुसार मेळघाटमध्ये ते होळीच्या सणाच्या निमित्तानं त्या लोक आदिवासी भावंडा बहिणींसोबत ते होळी खेळतात आणि त्यांच्याशी समरस होतात. समरस झालेलं कुटुंब म्हणता येईल ते किंवा खासदार आमदार म्हणता येईल. आणि त्या नवनीत राणांचं आवडीचं क्षेत्र ते असल्यामुळं आणि ते लोक पण त्यांना लाईक करतात आणि ते त्यांनी काम पण भरपूर केलेलं आहे तिथे. पण असं म्हणता येणार नाही की तिथे त्यांना विरोध आहे वगैरे. बळवंतराव वानखडे हे 2 लाखाच्या मताने कमळाच्या विरोधात निवडणूक हारेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.